मराठ्याच्या पोरण मी <coughs> दोघांनी कायदा तर बनला अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागा ना काय चालू <laughs> यावल्यावाला तो कुणाकडे घेऊन पळतो चार काय म्हणतो मला आताच मी देवाले विचारलं आता पुढे म्हणलं की कुणाकडे चार घेऊन जातोय तज्ञाकडे म्हणतोय मला काही मिळत लागा ना म्हणजे <laughs> म्हणजे नुसत्या गरीबाच्या पोराने एक कायदा बनिला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला आणि मग अभ्यासावर बनिला नाही का टेन्शन <laughs> असतं का मला कळत नाही आता आम्ही वावर घेतलंय ना पेरायला आमची काखरी बरोबर नाही वाकडी तकडा बैल चालू करायचं दुसऱ्या बारीण चल तू हे बैल मग ना मला काही चूक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असल तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं तुला काही घे नाही का तुमच हुशार आहे तुला इंग्लिश वाचित येते तुला कायदा वाचित तू पण तो अर्धा टक्का आरक्षण ने दिलं आम्ही तीन कोटी आरक्षणच घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला होत असते नाही असं नाही तुमच्या कोण होईल माझे कोण होई का दगड घातात मोठा काय का तू हुशार आहे काही कामाचा नाही आमचा पण तू श्रीमंत तू ये शीत वाढल्याला तो खानदान आम्ही सगळं बघितलं तर तो पाहुणे तो आम्हाला माजी मंत्री एक जण ग्रह मंत्र्याचा पाहुणा खांदा पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेले आहेत आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला घेतो सुट्टे घेऊ नको हुकल तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही यांना भाजी नाही द्यायची पाला नाही द्यायचा दूध नाही द्यायचं मुंबई तिथंच वाळू खामानात <laughs>

आपलं राज्य आहे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते कोणाला त्रास द्यायचा उद्देश नव्हता या काही मायमा उद्याला कला नाही मराठीच्या कोरात या काही संस्कृती एकदा दाखव मुंबई केले जपान कुठे असं घडलं वेळांमुळे कारण हेच वागाव लागणार आपल्याला आपल्याच बुद्धीने वागायचं मग मला दाख नाही मग तुम्हाला नाही तरी मला मराठी नंतर फोन केले दोन दिवस ते दगड खाली चुन निघले निघले दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं समज मग मराठ्याचे फोन सुरू झाले ते म्हणले आबा करणारे आपण आहेत लाडणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही फक्त आहे आम्हाला इमानदार पाहिजे आपण काही पोटाने करू आरक्षण घेऊ आयल मला असं आहे का आणि मग ते पोरं मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले या बघतो तुम्ही हे रिअल आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार आता घरावर काय जास्त बोलत नाही पण एवढंच सांगतो खूप मोठी लढाई जिंकली गरीब मराठीने सोपी नाही एका लीख आश्वासन नाही आहे काय शब्द नाही लेखी नाही एवढा ड्राफ्ट नाही खूप मोठी लढाई जिंकली मराठवाडा प्रदेश खूप मोठा आहे त्याच्यातले लोक हळूहळू पोरं पोरी नोकऱ्याला जातील शिक्षण घेते खूप कल्याण होणार आहे समाजाचं पश्चिम महाराष्ट्र सुद्धा त्यांनी तेही गॅजेट घेतलं आपण कधी पश्चिम महाराष्ट्र खानदेश विदर्भासाठी समिती आणखी काम करते सगळ्यांनी काम होईल आता एवढंच गरवून सांगतो आता कचून मिळालंय सगळ्याला हा आता टेन्शन घेऊ नका आणि मला एक महिनाभर आराम करून घेतो आपण सगळे सगळेजण मिळून आता आता वर क्लिअर राहायचा पण तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं वी के पाटील म्हणले अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला माहित नाही प्रमाणपत्र कुठं <laughs> वाचित असतं कुठे चुकला तू तुम्हाला टाकमान काय तो टाकपणा माहिती त्याच्या शिवाय नाही भेटणार

तिकडे बेटालो कसा म्हणा मुंबईच बाबा तुम्हाला सांगता येईल आवड मुंबईला आली आणि मुंबईला

आपण सगळे जण मिळून आता दसरा करायला वेळ होता ते होता महाराष्ट्र पुरा येणा निवेदनाचा प्रॉब्लेम होईल जसा होईल तसा पाचशे असू हजार असो आपण आपला जसा असत तसा दसरा मेळावा परंपरेना शंभर टक्के करायचा आणि तिथून मग सांगू सरकारला काय दिलं नाही आता कस घेतो आणि त्याच्या तिरेच्या तयारीला आपलं सगळ्या जयसुरा